नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कल्पना. चला, खूप मोठा स्वामींचा अनुभव आलेला आहे मला. काय अनुभव आलेला आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा, भरपूर असे अनुभव आलेले, एकच अनुभव नाही बरं का, खूप अनुभव आलेले, ते मी तुम्हाला सांगणार आहे हळूहळू. चला म्हटलं, आपली कसं भरपूर अशी मोठी फॅमिली पण झालेली, भरपूर मोठी म्हणजे 2000 सबस्क्राईब झालेले, तर आपली फॅमिलीच आहे ना ती. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. बघा, आपल्याला आता काही एखादी गोष्ट जर आनंदाची जर माहीत झाली किंवा काहीतरी आपल्या बाबतीत घडलं तर ते काहीतरी आनंद आपण व्यक्त करत असतो. तसंच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. आता ते काय घडलेलं आहे ते मी हळूहळू तुम्हाला आहे ना एक एक व्हिडिओ त्याचा टाकत जाईल. खूप वेळेस मला स्वामींना काहीतरी दिलेलं आहे, ते काय दिलेले ते मी तुम्हाला सांगेल पुढे, आणि किती दिवसापासून मी सेवा करते ते पण सांगते. आता सर्वात पहिले म्हणजे स्वामींना मला घरी आणायचं होतं, खूप माझी इच्छा होती हे सांगते. आणि स्वामी माझ्या घरी कसे आले ते पण सांगते तुम्हाला. आणि स्वामींना आपल्याला समजा कुठे त्यांच्याकडे बोलवायचं असतं तर आपल्या मनाने नसतं काहीच घडत, त्यांच्या मनाने घडतं, हे पण लक्षात ठेवायचं. सर्वात मेन म्हणजे आपल्याला नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणतीच सेवा करू नका, पण नामस्मरण मनामध्ये स्वामींचं नाव घेत राहा. घर बघा प्रसन्न वाटतं, आपल्या स्वतःच्या मनाला प्रसन्न वाटतं. चला त्याचा व्हिडिओ मी बनवेल नंतर, मी काय सेवा करते असो. त्याच्यानंतर आहे ना, बरेच दिवस झाले माझ्या घराचं गावाला काम चालू होतं आणि तेव्हापासून माझ्या मनात होतं की नाही आपण आहे ना आपल्या घराचं काम पूर्ण झाल्यानंतर आहे ना मोठा असा स्वामींचा फोटो आपण आपल्या घरामध्ये लावायचा, असं माझी इच्छा होती तेव्हापासून, वर्षापासून माझ्या घराचं काम चालू होतं. मागच्या मे महिन्यामध्ये सुरू केलं घराचं काम आणि आता ह्या मेमध्ये माझं पूर्ण फायनल घर झालेलं होतं. आणि तेव्हा मी घराची पूजा पण ठेवलेली होती. आणि त्याच्यानंतर मग असंच मनामध्ये यायचं की आपल्याला आपण अक्कलकोटला जायला पाहिजे, पण आपण कधी जाऊ का अक्कलकोटला. मग मी तशी सकाळीच आपण अगरबत्ती वगैरे दिवा लावतो त्यावेळेस मी स्वामींना सांगायची की स्वामी मी अक्कलकोटला कधी येईल का हो. मनामध्ये वाटायचं इतके लांब परत मी कधी जाईल का. पहिले मी गेलेली होती जेव्हा म्हणजे जवळजवळ 10-12 वर्ष होऊन गेले तेव्हा मी अक्कलकोटला गेली होती. त्यावेळेस आहे ना स्वामींचं माझ्या मनात ध्यानात काही नव्हतं, काय आहे स्वामी काहीच माहीत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग असंच मी म्हटलं स्वामी येईल का मी तुमच्या दर्शनाला, असं मी कधीतरी स्वामींजवळ बोलायची सकाळच्या वेळेस. तर मग ते झाल्यानंतर मग ती पण वेळ आली, तुम्हाला सांगते. मग आहे ना मी घरात बोलायला लागले मुलाला आणि मिस्टरांना की अक्कलकोटला जायचं का आपण. मिस्टर म्हणायचे हो जाऊ का आपण, कधीतरी जाऊ म्हणे, सुट्टी वगैरे असली का जाऊ म्हणे असं. आणि आता सुट्ट्या नसतात तुम्हाला माहीतच आहे, शिक्षक आहे माझे मिस्टर, त्याच्यामुळे सुट्ट्या नसतात, फक्त संडेला सुट्टी असते असं.
त्याच्यानंतर मग मुलांनी काही केलंच नाही तोपर्यंत. मी त्याला नेहमी सांगत राहायचे, कर बेटा कर बेटा, आमचं तिकीट काढ असं. तर मग त्याचे पप्पा पण सांगायचे की रात्रीचं कर म्हणे, आणि दिवसाची एक सुट्टी जाईल आणि दुसऱ्या दिवशी रात्री येऊन जाईल, म्हणजे शाळेवर मला जायला एक दिवस सुट्टी घेईल असं असं ते नेहमी सांगायचे. पण मग बघा त्याने पण आहे ना म्हणजे गर्दीची वेळ बघून नाही केलं. मग ज्या वेळेस आहे ना सुट्ट्या लागल्या आम्हाला, मेच्या सुट्ट्या लागल्या ना, 1 मे नंतर शिक्षकांना सुट्ट्या लागतात आणि 1 मे नंतर आम्ही गावी जात असतो. आणि मग नंतर ते झाल्यानंतर मग म्हटलं चला, त्याने ना 5 तारखेचं रिझर्वेशन केलेलं होतं आमचं अक्कलकोटचं मेच्या. आणि मेच्या 10 तारखेला मी माझ्या घराची वास्तुशांती म्हणजे पूजा ठेवलेली होती, घरभरणी. आणि म्हटलं चला, त्याच्या आधी माझी इच्छा अशी पण होती की माझ्या घरभरणीच्या आधी मला अक्कलकोटला दर्शनाला जायचं, स्वामींचं दर्शन घेऊन यायचं, नंतर मी घराची पूजा घालणार असं माझ्या मनामध्ये होते. खरंच तसंच घडलेलं आहे बरं का. त्याच्यानंतर ठीक आहे झालं, मग आमचं फायनल झालं, मग तिकीट वगैरे बुक झालं. मला खूप आनंद झाला. 2 महिने आधीच तिकीट काढलं मुलाने, चला आपल्याला जायचं अक्कलकोटला जायचं. तेव्हापासून खूप आनंद व्हायचा. दिवस जसं जसे म्हणजे असे जवळ येत चालले ना तेव्हापासून आनंद व्हायला लागला मनाला, आपल्याला जायचं असं. मग नंतर झालं, गेलो आम्ही दर्शनाला वगैरे गेलो, अक्कलकोटला गेलो. रात्रीची गाडी होती आमची. आता त्याच्यावर मी वेगळाच व्हिडिओ बनवेल काय झालेलं आहे तिथे पण माझ्यासोबत वगैरे, किंवा कसं दर्शन झालं काय ते. आता मी तुम्हाला स्वामी माझ्या घरी कसे आले ते सांगते मी तुम्हाला, आणि स्वामी यायचं असलं तर ते कसे येतात मला हे बोलायचं. त्याच्यानंतर मग ते झाल्यानंतर तिथे गेल्यानंतर दर्शन वगैरे झालं आमचं, व्यवस्थित छान दर्शन झालं, खूप मस्त प्रवासही छान झाला. आणि तिथे गेल्यानंतर मी मिस्टरांना बोलली की आपण आहे ना स्वामींचा मोठा असा फोटो आहे ना आपल्या नवीन घरी लावायला घेऊ असं. तर मग मिस्टर काय बोलले की नको म्हणे, इथून एवढ्या लांबून आपल्याला फोटो नेता येणार नाही बुवा, ट्रेननी जायचं वगैरे असं ते बोलले. तर मग म्हटलं ठीक आहे चालेल म्हटलं. मग मी काही फोर्स केला नाही मिस्टरांना, म्हटलं चला मिस्टर सांगता ते योग्यच आहे म्हटलं. त्याच्यानंतर तरी पण मी ना तिथून आहे ना अगदी छोटीशी एक आहे ना स्वामींची मूर्ती घेऊन आली. आणि आल्यानंतर घरी आलो आम्ही. आणि आल्यानंतर सकाळी 5 वाजता आम्ही आलो कल्याणला. आणि कल्याण आल्यानंतर तिथे आल्या आल्या लगेच आम्ही आमचं आवरायला घेतलं आणि आम्ही ना 10-11 वाजेपर्यंत आम्ही लगेच गावाला आमची तयारी झाली निघायची, आम्हाला जायचं होतं. त्या दिवशी 7 तारीख होती आणि 10 तारखेला माझ्या घराची पूजा ठेवलेली होती, त्याच्यामुळे आम्हाला जायचंच होतं गावाला, बाजार वगैरे करायचं होतं असं. ते झाल्यानंतर मग ठीक आहे म्हटलं चालेल म्हटलं. मग आहे ना घराची पूजा वगैरे छान झाली माझ्या. आणि त्याच्यानंतर ते पण काय घडलेलं माझ्या घराची, म्हणजे घर कसं झालं काय झालं मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचे पण अनुभव तुम्हाला पुढे सांगेल मी. आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे छान झाल्यानंतर मग भरपूर असे गिफ्ट येतात बघा, भरपूर गिफ्ट येतात, भरपूर असे फ्रेम भरपूर आलेल्या होत्या, फोटो भरपूर आलेले होते. मी त्याच्यामध्ये ना अगदी थोडंसं आहे ना खोलून बघितलेलं आहे, खूप आलेलं आहे फ्रेम. तर त्याच्यामध्ये म्हटलं मला कसं वाटलं स्वामी आले असतील आपल्या घरी, कोणीतरी आपल्याला स्वामींचा फोटो दिलेला असेल असं मला वाटलं होतं त्यावेळेस. नंतर तर मी आहे ना पूर्ण नाही खोललेले ते, मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. भरपूर दिवस गावाला राहिली, महिनाभर, पण मग ते ना काही खोलता आले नाही. शेताची भरपूर कामं असतात, तुम्हाला माहीत आहे, घरी फॅमिली पण मोठी आहे आमची, त्याच्यामुळे मी ते काही गिफ्ट वगैरे काही खोललेच नाही, तसेच आहे. मी तुमच्यासोबत नंतर त्याचा व्हिडिओ बनवेल. आणि मग ते झाल्यानंतर आहे ना काय झालं, म्हटलं जाऊ दे चला, स्वामी काही आपल्या घरी आले नाही. ते झाल्यानंतर मग सुट्ट्या संपल्या, आम्ही इकडे आलो कल्याणला. आल्यानंतर आहे ना 2-3 दिवस झाले ते, आणि असंच माझ्या मनामध्ये आलं, गुरुवारचा दिवस होता, म्हटलं चला आपण आहे ना गुरुचरित्रे पारायण करू म्हटलं. मागे एकदा केलेलं होतं, परत म्हटलं चला करू, असंच माझ्या मनात आलं. माझं कसं माझ्या काही मनात आलं ना मी लगेच ते करायला घेते, असं माझं काम आहे. मग मी आहे ना गुरुवारचा दिवस होता, मग म्हटलं चला आज आहे ना आपण पारायणाला सुरुवात करू. आता पारायणाला सुरुवात करते म्हणजे मी 7 दिवसाचंच पारायण करते, एक दिवसाला 3 अध्याय वाचते असं. मग छान मी त्या दिवशी मग पारायणाला सुरुवात केली. माझा गुरुवार होता त्या दिवशी, गुरुवार मी उपवास पण केला त्या दिवशी. चला म्हटलं, आणि तुम्हाला सांगते ज्या दिवशी गुरुवार होता त्या दिवशी आणि शुक्रवारी 2 दिवस मी झोपली ना, पारायणाला सुरुवात केल्यानंतर 2 दिवस मी झोपली, तर मला रात्रीचे ना असं माझ्या मनामध्ये यायचं की स्वामी आपल्या घरी का नाही आले, किंवा आपण एवढी मोठी घराची पूजा घातली, खूप सारे गिफ्ट आलेले मला, खूप भरपूर असे, पण त्याच्यामध्ये स्वामी का नाही आले, किंवा स्वामी कोणी म्हणजे फोटो का नाही दिला मला, स्वामी सेवा कोणी करत नाही का, असं मनाला माझ्या वाटत होतं. गुरुवारी पारायण केलं, सुरुवात त्या दिवशीची गोष्ट, गुरुवार आणि शुक्रवार. ते झाल्यानंतर 2च दिवस झाले बरं का. दुसऱ्या दिवशी पारायण माझं व्यवस्थित झालं. तिसऱ्या दिवशीची गोष्ट शनिवारच्या दिवशी पारायण वगैरे मी सकाळीच करून घेते आंघोळ वगैरे झाल्यानंतर. आणि मग ते झाल्यानंतर मग संध्याकाळी 7 वाजले ते. 7 वाजल्यानंतर आहे ना माझी मुलगी, माझ्या मुलीचा एक फ्रेंड आहे, संस्कार नाव आहे त्याचं, खूप छान मुलगा आहे तो. आणि त्याने मला फोन केला, पहिले पण 2-3 दिवस आधी त्याने फोन केला, काकी तुम्ही गावावरून आले की? म्हटलं हो आलेलो आहे, म्हटलं काल परवाच आलेलो आहे. तर तो काय बोलला, मम्मी आणि मी येणार आहे घरी म्हणे, पूजेला काही येता आला नाही असं. तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं चालेल, म्हटलं माझ्याकडे ना 2 दिवस आहे ना पाहुणे आलेले आहे म्हटलं, तर तू नंतर ये म्हटलं, मी तुला कॉल करेल म्हटलं. म्हणे चालेल ठीक आहे म्हणे काकी. मग त्याच्यानंतर त्याने ना मला परत 2-3 दिवसांनी मेसेज केला की काकी आम्ही संध्याकाळी 7 वाजता येऊ का, 5 वाजता मला असा मेसेज केला. शनिवारचा दिवस होता, पारायणाचा तिसरा दिवस होता माझा. आणि मग म्हटलं हो चालेल म्हटलं, ठीक आहे म्हटलं, ये म्हटलं.
मग त्याची मम्मी काही आली नाही, त्या ताईंना बरं नव्हतं म्हणे, त्या काही आल्या नाही. आणि दोघं बहीण भाऊ ते आले. आल्यानंतर बसले वगैरे. 7 वाजताची गोष्ट आहे, संध्याकाळी पारायण माझं चालूच होतं, तिसरा दिवस होता पारायणाचा. आणि मग नंतर त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं, 2 दिवस मी त्याच्यावर विचार करत होते का स्वामी माझ्या घरी का आले नाही, स्वामींचा फोटो मला का कोणी दिला नाही, असं माझ्या मनामध्ये येत होतं. पण मग मिस्टर पहिलेच बोलले की जाऊ दे, आपल्याला काही फोटो आला नाही ना, आपण आहे ना दिंडोरीच्या मठामधून आहे ना स्वामींचा मोठा असा फोटो घेऊन येऊ, असं ते सांगत होते मला. मग त्याच्यानंतर आहे ना तो आला. त्याच्यानंतर मग बसले, गप्पा गोष्टी झाल्या, चहा पाणी झाला. तर मग मला तो काय बोलला, काकी गिफ्ट खोला म्हणे. त्याने मला गिफ्ट दिलं. मी त्याला काय बोलली, म्हटलं कशाला आणलं बेटा गिफ्ट, म्हणला तू आला ना भरपूर आहे म्हटला. आणि मग तो बोलला नाही म्हणे काकी, घरभरणीला आम्हाला यायचं होतं, पण मग माझ्या पण बहिणीच्या घरी ना पूजाच होती म्हणे, आणि जे मी गिफ्ट घेतलंय ना म्हणे ते गिफ्ट माझं तयारच नव्हतं म्हणे काकी, त्याच्यामुळे मी कसं काय येऊ म्हणे घरभरणीला, असं पण मला तो बोलला त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर म्हणे गिफ्ट घ्या म्हणे, ठीक आहे. मग मी गिफ्ट घेतलं. गिफ्ट घेतल्यानंतर आणि तो मला लगेच बोलला काकी खोलून बघा ना. ठीक आहे म्हणला, मी खोलून बघते, आता तुम्हीच बघा.
चला आता इथे बघा, गिफ्ट मी खोलायला घेतलेलं आहे आणि बघू शकता आता इथे ना हे बघा, बघितल्या बघितल्या तुम्ही बघू शकता, मी इतकी म्हणजे मला इतकं भरून आलं ना बघितल्या बघितल्या, आणि मला खरंच वाटलं नव्हतं की याच्यामध्ये स्वामींचा फोटो असेल किंवा असं मनात वाटत होतं का याच्यामध्ये काय असेल म्हणून. तर बघू शकता हे बघा, ह्या पद्धतीने खूप छान अशी फ्रेम दिलेली आहे, स्वामींचा फोटो दिलेला आहे त्या मुलाने. खरंच मी त्याला thank you सांगेल. हे बघा, बघू शकता खूप छान आहे. चला, आणि खूप मोठी फ्रेम दिलेली त्याने. आणि इथे बघू शकता मला इतकं बरं वाटलं, इतकं छान वाटलं. मी दर्शन घेतलं लगेच. आणि त्याच्यानंतर इथे मिस्टर बाजूला बसलेले होते, त्यांनी पण दर्शन घेतलं लगेच. आणि मुलगी पण होती, तिने पण दर्शन घेतलं. बघू शकता. चला ह्या पद्धतीने स्वामी बघा माझ्या घरी आलेले आहे. चला बघा आता.
स्वामी सेवेमध्ये जे कोणी असेल ना, खरंच सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.